अद्वैतच्या अटकेनंतर सगळेच जण शोधाशोध करत आहेत की नेमकं झालेलं काय आहे आणि कलाही ते शोधाशोध करण्यासाठी ऑफिसमध्ये जाते आणि पाहते तर काय, जो ओनर असतो त्या ऑफिसचा तो सुट्टीवर असतो आणि तिला समजत नाही की तो अचानक कोणाचे फोन उचलत नाही आणि असा सुट्टीवर कसा काय गेला. आणि त्याचवेळी तिला एक म्हातारे आजोबा त्या ऑफिसमध्ये दिसतात जे तिला अवॉइड करून निघून जातात. त्यानंतर घरी पाहण्यात आलेलं आहे की सोहमची बायको त्याला म्हणते की हे सगळं झाल्यानंतर माझ्या घरचे लगेच आले आणि माझा भाऊ जो आहे तो अद्वैतसोबत जात आहे की हे सगळं सॉर्ट आउट करण्यासाठी की काय आहे काय नाही, आणि तू का नाही जात आहे, तू घरात का बसलेला आहेस आणि तू शेंडेफळ असलेलं खूपच जास्त मनावर घेतलेलं आहेस का, तू एक काम कर, तुझ्याच्यानी काहीच होणार नाही, तू फक्त पेंटिंग बनव, इंटेन्स पेंटिंग बनव, नाहीतर तुला जेवायला तरी स्वतःचं स्वतः जमेल की नाही का, ते पण भरवण्यासाठी तुला आई आणि माझी मदत लागेल, हे सगळं म्हणून ती त्याला डिमोटिवेट करते खूप जास्त. आणि हे आत्या ऐकते आणि आत्याला खूप चांगलं वाटतं आणि म्हणते की अद्वैतनंतर मी आता याचाच नंबर लावणार. आणि त्यानंतर कोर्टामध्ये सीन दाखवलेला आहे. कोर्टामध्ये पोलीस अद्वैतला घेऊन येतात आणि जजच्या समोर सादर करतात आणि जो अपोजिटचा जो वकील असतो तो यावरती अद्वैतच्या अपोजिट बोलायला लागतो आणि म्हणतो की माझ्या क्लायंटचे करोडोचे नुकसान यांनी केलेले आहे. माझ्या क्लायंटनी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी ज्वेलरी बनवायला दिली होती, पण यांनी सगळी जी आहे ती चुकीची आणि फ्रॉडवाली ज्वेलरी दिलेली आहे आणि असा फ्रॉड कोणीही ॲक्सेप्ट नाही केला पाहिजे आणि हे जे झालेलं आहे त्यासाठी अद्वैतला कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि अद्वैतच्या साईडनी जो आहे तो अर्जुन ही केस लढत आहे आणि यावर जो अपोजिटचा म्हणतो की मला यासाठी जी आहे ती भरपाई हवी आहे आणि ते माहिती नाही किती जणांसोबत त्यांनी फ्रॉड केलेला आहे. आता हे फक्त एक केस जी आहे ती ओपन झालेली आहे, असू शकतं की त्यांनी याच्या अगोदर पण फ्रॉड केलेले असतील आणि जे आहे ते कोणाला कळालेलेच नसतील. सो अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे. यावर अर्जुन त्याची ओपनिंग स्टेटमेंट देतो आणि सांगतो की जसं तुमचे क्लायंट प्रतिष्ठित व्यक्ती आहेत तसेच माझेही क्लायंट प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि त्यांनाच रिसेंटली खूप सारे अवॉर्ड्स भेटलेले आहेत, जसं की उगवता सितारा, आणि हे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. जसं तुमचं नुकसान झालेलं आहे तसंच माझ्या क्लायंटचंही नुकसान होत आहे आणि हे जे आहे जे पण आतमध्ये झालेलं आहे तो एक फ्रॉड आहे आणि ते कोणी केलेलं आहे ते आपल्याला फाइंड आउट करावंच लागेल, असं अर्जुन त्याचं ओपनिंग स्टेटमेंट देतो. आणि इकडे कला जी आहे ती ऑफिसमध्ये एका आशेने शोधत असते की काहीतरी मला भेटेल आणि ते जे म्हातारे आजोबा असतात ते लपून थांबतात, कारण ते जे असतात ते कलाचे वडिलांचे मित्र असतात आणि त्यांना कानावर आलेलं असतं चांदेकरांच्या सध्याच्या फ्रॉडबद्दल आणि ऑफिसमध्ये पण त्यांनी ही सगळी जी न्यूज आहे ती ऐकलेली असते. त्यामुळं जर ते कलाच्या समोर आले तर कला त्यांना खूप सारे प्रश्न विचारेल म्हणून ते जे आहेत लपून थांबतात. आणि इकडे कोर्टामध्ये जो आहे त्यांचा लॉयर जो आहे अर्जुन. तर तो म्हणतो की त्यांचे जे लॉयल कस्टमर्स आहेत त्यांना तो विटनेस बॉक्समध्ये बोलवतो, जसं की स्वामीनाथन, आणि त्यांना विचारतो की आत्तापर्यंत तुम्ही इतकं त्यांच्यासोबत काम केलेलं आहे तर तुम्हाला काय एक्सपिरियन्स आहे. त्यावर स्वामीनाथन आणखीन बाकीचे एक दोन जे क्लायंट्स आहेत ते सगळेजण विटनेस बॉक्समध्ये येतात आणि सांगतात की आम्ही खूप वर्षांपासून, म्हणजे जेव्हा आजोबा त्यांचे काम करायचे तेव्हापासून यांच्यासोबत जोडले गेलेले आहोत आणि आम्हाला आत्तापर्यंत कसलाही फ्रॉड झालेला नाही आहे आणि आम्ही यांचं काम बघितलेलं आहे. डिझायनिंगपासनं ते जे डिलिव्हरी करतात तिथंपर्यंत खूप जास्त चांगली क्वालिटी भेटते आणि त्यामध्ये आम्हाला कधीही कसलाही संशय आलेला नाही. आणि ती लिस्ट जी असते कस्टमर्सची, लॉयल कस्टमर्सची, ती अर्जुन जो आहे तो जजला देतो. हे ऐकून थोडासा सगळ्यांना बरं वाटतं की मे बी याला बेल भेटू शकते, कारण अर्जुन म्हणतो की मला अद्वैतची बेल हवी आहे, कारण तोच मला याच्यामध्ये पुढे प्रोग्रेस करण्यासाठी हेल्प करू शकतो. आणि इकडे परत कला जी आहे ती देवीकडे हात जोडून मागणं करते की मला प्लीज मदत कर, कारण मला अद्वैतला सोडवायचं आहे. आणि तेवढ्यात ते म्हातारे आजोबा तिथून निघून जाण्यासाठी ट्राय करत असतात, पण एकाला धडकून ते कलाच्या समोर येतात आणि कला त्यांना ओळखते की ते जयंत काका आहेत, जे तिच्या वडिलांचे मित्र आहेत आणि लहान असताना ते तिच्या घरी यायचे. आणि ते म्हणतात की मी कालच जॉईन झालेलो आहे, खोटं बोलतात. तेवढ्यात दुसरा व्यक्ती येऊन त्यांना म्हणतो की मला काही डॉक्युमेंट्स हवेत आणि तुम्ही तर बॉसनंतर तुम्हीच सिनियर आहात आणि मला ते डॉक्युमेंट्स हवेत. त्यावर कला म्हणते तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? तर ते म्हणतात की अगोदरची गोष्ट वेगळी होती, पण आता सगळं बदललेलं आहे, जग बदललेलं आहे, त्यामुळं मी जर काही बोललो तर माझी नोकरी जाऊ शकते आणि मला नोकरीची खूप गरज आहे. पण कला म्हणते की आजच्यासाठी मला प्लीज तुमची मदत हवी आहे.